पोलादपूर लोहारमाळ येथून सावित्री नदीत वाहून गेलेल्या व्यक्तीचे रेस्क्यू टीमकडून चौथ्या दिवशी शोधकार्य सुरू. पोलादपूर तालुक्यातील लोहारमाळ येथून सोमवार दिनांक तेवीस जून रोजी एक परप्रांतीय कामगार सावित्री नदीत वाहून गेल्याची घटना घडली होती. वाहून गेलेल्या व्यक्तीचे मृतदेह शोधण्यासाठी रेस्क्यू टीमकडून शोधकार्य सुरू असताना रेस्क्यू बोट पाण्याच्या प्रवाहात कलंडण्याची घटना देखील घडली होती. यावेळी बोटमधून रेस्क्यू टीम मेंबर्सने वेळीच नदीपात्रात उड्या मारल्याने मोठी दुर्घटना टळली होती. अशा घटनांना मात करीत आत्मविश्वासाने रेस्क्यू टीम मेंबर्सने शोधकार्य सुरू ठेवले होते. वाहून गेलेल्या व्यक्तीचे मृतदेह शोधण्यासाठी आज चौथ्या दिवशीही रेस्क्यू टीम्सकडून शोधकार्य सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, पोलादपूर.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.